कोण म्हणतं चालत नाही,चालवल्याशिवाय राहत नाही. आज अशी एक प्रचिती आम्हाला आली आहे आणि ती प्रचिती ज्यावेळेस काकांनी सांगितलं किंवा त्यांच्या मुलांनी ज्यावेळेस सांगितलं मला का आमचं पेशंट हे परत चालायला लागलंय आणि एका महिन्यातच चालायला लागलंय, तर माझ्याच अंगावरती काटा आला का काय रिझल्ट आणलाय, काय जाणवलंय म्हणून.
तीन महिन्याचा माझा कोर्स होता.
हा
माझी मंडळी वारल्याच्यामुळे मी let आलो.
हो,
तर मला चालता येते आता. पहिले तीन माणसांनी मला धरून आणलं होतं.
हा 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 हा. आणि तुमचं काय ऑपरेशन केलं होतं का?
ऑपरेशन आहे माणूस.
बरं बरं. किती दिवसापूर्वी केलं होतं?
एक महिना झाला.
बरं. आपल्याकडे येण्यापूर्वी साधारणतः एका महिन्यापूर्वी काकांनी ऑपरेशन केलेलं होतं आणि तरी सुद्धा जे व्यवस्थित आपल्याला चालता यायला पाहिजे, उठता बसता यायला पाहिजे किंवा चालायला पाहिजे, उभं राहायला पाहिजे, तर तसं काही जमत नव्हतं. तर पेशंट घाबरलेल्या अवस्थेत काय होईल, कसं होईल, आणि अशा अवस्थेत आलं. आपण ट्रीटमेंट चालू केली, पाहूयात करूयात, परमेश्वरावरती जी भक्ती आपली निस्सीम विश्वास आहे, निस्सीम भक्ती, आणि त्या विश्वासालाच आपण साक्षी ठेवून पेशंटला शब्द दिला का काका काही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला आपण उभं करू, चालायला लावू, परमेश्वर कृपेने तुम्ही नक्कीच चालताल. आणि काका आज आलेत आणि काही नाही, हात वगैरे उचलायला, हा चालायला थोडंसं चालून दाखवा.
काही हातात नाही, काटेपिटी काही नाही. हात उचलतो वरी, चालायचं काय.
हे बघा काका आता <laughs> व्यवस्थित चालायला लागले. आणि ह्यापेक्षा चांगली गोष्ट, भारी गोष्ट कुठली नसणार असं आम्हाला वाटतं. तर काका काय काय त्रास व्हायचा तुम्हाला आमच्या इथं येण्याच्या आधी?
पहिलं पाय असे उचलत नव्हते, हात उचलत नव्हते,
हा हा
थांबायच येत नव्हतं पहिले.
थांबा येत नव्हतं.
हा
तर तीन माणसांनी मला धरलेलं होतं.
हा हा.
नंतर पुन्हा मग इथून गेल्यानंतर पुन्हा एक आठ दिवसापूर्वी मी दवा चालू केल्यानंतर मी चालायला चालू केलं.
हळूहळू हळूहळू चालायला सुरुवात झाली.
हां हां, खायला बी यायला पुन्हा मला दोन हां दोन्ही बी हात चालते.
बरोबर. परत हात स्वतःच्या हाताने. बरोबर बरोबर बरोबर.
आता हात चलत नव्हतं, दुसऱ्यांचा आरो लागत होतो मला.
हा हा. लहान मुलासारखी परिस्थिती झाली होती.
हा हा, पाणी पाजायचं, खायला घालायचं, बाथरूमला न्यायचं, आता सगळं माझी मीच करतो.
बरोबर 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 बरोबर.
हां
आपण जे उपचार केले त्यांनी आनंदी आहात, भरपूर आनंदी आहात.
हां, ते दावे मी गोळ्या दाव्या आणल्या सगळ्या संपलेल्या नंतर ते पाकिट खाली आलेले मी घेऊन आलो मी.
<laughs> बरोबर बरोबर बरोबर. तर परमेश्वर कृपा आहे. आणि काकांना मी शब्दही दिला होता, मी म्हणालो होतो बसल्या बसल्या भक्ती करायची, परमेश्वराचं नामस्मरण.
हां हां हां, ते सगळं असं आता ते सुजल्याच्यामुळं असं व्हाय नाही, नाहीतर ही बोटं माझी इथेच इटके.
हा हा हो हो हो.
हां,
परमेश्वराचं नामस्मरण घेत राहायचं. आपण जे उपचार करतोय त्याच्यामध्ये तो नक्कीच यश देतो. तर आपल्यालाही असा काही त्रास होत असेल तर नक्कीच एकदा निसर्गोपचार करून पहा. ऑपरेशन झालेला असो नसो, काही जरी त्रास असेल तरी पण एकदा निसर्गोपचार करून पहा, अशी आमची एक विनंती असेल. नक्कीच परमेश्वर कृपेने आणि आपल्या उपचाराने फरक हा जाणवतो. धन्यवाद काका. काका आपलं नाव काय? नाव विचारायचं राहिलं.
मच्छिंद्र हरिभाऊ ढवळे, लातूर.
बरं, गावाचं नाव काय? हा, लातूर.
लातूर. हां हां
लातूर. अच्छा, लातूर बरंच लांब आहे आमच्यापासून, चारशे किलोमीटर असेल साधारणतः, चारशे किलोमीटरच्या आसपास आहे.
हां, लातूर.
आणि एवढे लांबून पेशंट आले, आनंदाची गोष्ट आहे. चालतायत फिरतायत. तर ह्या पद्धतीने आपल्यालाही त्रास होत असेल तर एकदा नक्कीच निसर्गोपचार करून पहा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.